नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना हे कार्यक्रम चालू करण्यात आलेला आहे, परंतु ही काय नवीन योजना नाही आहे. माल पुराणा है, पॅकिंग नवी है असं म्हणल्याप्रमाणे या मिंदे आणि फडतूस सरकारचा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. आणि सर्वप्रथम तुम्हाला सांगतो की लाडकी बहीण योजना ही फार म्हणजे मर्यादित महिलांसाठी केलेली आहे. एकवीस वर्षाखालील मुलींना ही योजना नाही आहे. पासष्ट वर्षावरील वृद्ध माता भगिनींना ही ब योजना लागू नाही आहे. पासष्ट वर्ष वय झाल्यानंतर ती बहीण राहत नाही का? का एकवीस वर्षाच्या आतली मुली जी आहेत त्या बहीण नाही आहेत का? मग हे सरकार योजना चालवते आहे तरी कशी चालवते आहे आणि कोणासाठी चालवते आहे ह्याची काही म्हणजे येडं उठलं आणि झाडाला भेटलं अशी गत या सरकारची झालेली आहे. यांना सरकार जात आहे, त्याच्यामुळं आता हे खुर्ची वाचवण्यासाठी लाडकी खुर्चीच योजना आहे. या योजनेमध्ये कोणतंही तारतम्य नाही, कोणताही अर्थ नाही. अर्थहीन सरकार, अर्थहीन योजना आणि अर्थहीन यांचं नियोजन आहे. तर हे सर्व काही फसवी योजना आहे आणि या योजनेमध्ये आज वेबसाईट बंद पडलेल्या आहेत. वेबसाईटमध्ये फॉर्म भरायला गेल्यावर फॉ लिंक ओपन होत नाहीत, कशाच पद्धतीने त्या लिंकवर जात नाहीत. एकतीस तारीख येऊन टेपलेली आहे. मग पासष्ट वर्षानंतर जेव्हा वृद्ध महिला होतात त्या आपल्या बहिणी राहत नाहीत का? मग त्यांना ती योजनेचा लाभ का नाही आहे? म्हणजे जोपर्यंत तुमचे हातपाय काम करते आहेत आणि जोपर्यंत तुम्ही येऊ जाऊ शकता तोपर्यंतच ती तुम्हाला योजना आहे का? ज्यांच्या माता भगिनींच्या नावाने गाडी आहे त्यांना ती योजना नाही आहे का बरं? सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांनी गाड्या घेऊन ये, मंत्री महोदयांचे ताफे फिरतात त्यावेळेस हजारो लाखो रुपयांचं डिझेल जळतं आणि सर्वसामान्य माता भगिनींना तुम्ही साधी एक टू व्हीलर नावावर असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे देत नाही. म्हणजे ही इन्कम टॅक्स पेड असलेलं म्हणजे सरकारला देणारे जे सरकारला आपल्या उत्पन्नातून प्रामाणिकपणे करदाते आहेत तुम्ही त्यांना देत नाही. आणि मग ही योजना तुम्ही नेमकी काढली कोणासाठी आहे? नेमका सरकारचा उद्देश काय आणि ही कोणाला खुश करण्यासाठी योजना काढलेली आहे? या योजनेचा फंडाच कोणाला कळालेला नाही आहे आणि या योजनेचा पोलखोल झाला पाहिजे. आणि या योजनेमध्ये खरंच गरजू महिलांपर्यंत पैसे चाललेत का? लाभार्थी कोण आहेत, काय आहेत, याची चौकशी झाली पाहिजे. आणि याची चौकशी कोण करणार? म्हणजे कसं झालं, आंधळ दळतंय पीठ आणि कुत्रं खातंय मीठ अशी म्हणल्यासारखी गत या सरकारची झालेली आहे. येणाऱ्या निवडणुकीसाठीच ही योजना काढलेली आहे. यानंतर भविष्यात महाराष्ट्रातल्या माता भगिनी अशा भूलथापांना बळी पडणार नाहीत. दाजीचे नऊ हजाराचं सोयाबीन तुम्ही चार हजारात घेता, तिथं पाच हजाराचं पाकिट मारताय. शेतकऱ्यांची तुम्ही चेष्टा उडवलेली आहे. शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याला हमी भाव नाही आहे आणि फक्त लाडक्या बहिणीचा कांगावा आणून हे सरकार आपले दुकान चालवण्याचा प्रयत्न करत आहे. तरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातली जनता महाविकास आघाडी आणि माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये दोनशे पार करणार आहे. त्यामुळं या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा सुपडा साफ होणार आहे. आणि जे वोटर आपलं नारी शक्ती ॲप जे त्यांनी मोबाईलमध्ये एक डेव्हलप केलेलं आहे आणि त्याच्यावर हेल्पलाईनला एक नंबर दिलेला आहे, तो नंबरसुद्धा बंद आहे. म्हणजे हे बंद पडलेलं सरकार आहे, हे बंद पडलेलं घटनाबाह्य सरकार आहे. आदरणीय आदित्य साहेबांनी सांगितलं की हे घटनाबाह्य सरकार आहे, खरंच हे घटनाबाह्य सरकार आहे. ह्यांच्यात कशाचंच तारतम्य नाही आहे. मोबाईल नंबर बंद आहेत, वेबसाईट बंद आहेत, इंटरनेट सुविधा जिओची आहे. त्याच्यामुळं आओ बांधा आओ चोरो बांधो बारा, आधा हमारा आधा तुम्हारा, हे असली फडतूसांची फडतूस सरकार आहे. त्यामुळे या सरकारकडून आपण काही अपेक्षा करू शकत नाही. आणि ज्या काही माता माझ्या ब माता भगिनींच्या खात्यामध्ये दोन हजार, तीन हजार, पाच हजार पडलेत, ते त्यांना आपलेच पैसे आहेत, आपल्याला परत केलेत. त्याच्यामुळं काय जास्त भारावून जाण्याची गरज नाही आणि या सरकारच्या भूलथापांना बळी पडण्याची गरज नाही. नाही, ज्यांना नाही मिळाले त्यांना तर माहीतच आहे, लबाडाचा अवतान जेवल्याशिवाय खरं नाही. हे सरकार कोणाला काही देणार नाही आणि या सरकारकडून आपल्याला काही मिळणार नाही. दोन महिन्याचं सरकार आहे, दोन महिन्यामध्ये यांचं दुकान बंद होणार आहे. त्यामुळं काय आहे, उरलेल्या दिवसात मजा मारून घ्या आणि याच्यापेक्षा जास्त काय यांच्याजवळ काहीच नाही आहे.